हां, नर्मदे हर, गुरुदेव दत्त. मी अशोक रामकृष्ण मुळे, राहणार पुणे. मी मेकलसुता टूरबरोबर नर्मदा परिक्रमा वाहनाने करायचं ठरवलं. अर्थात माझे सगळे परिचयाचे असल्यामुळे मला या ग्रुपमध्ये फॅमिली बरोबर मी ट्रिप करतो आहे असं वाटलं होतं. ट्रिप म्हणण्यापेक्षा परिक्रमा, परिक्रमेचा जो आनंद म्हणजे परिक्रमा शास्त्रोक्त पद्धतीने ज्या पद्धतीने करतात त्याच पद्धतीने ही परिक्रमा केली जाते. आणि परिक्रमेचा दुधाची तहान ताकावर भागायची याकरता वाहनाने केली, कारण मला पायी शक्य नव्हतं म्हणून मी वाहनाने करायची ठरवली. पण परिक्रमेमध्ये जो आनंद मला आध्यात्मिक आनंद मिळायला पाहिजे होता तो अतिशय उत्कृष्टरित्या मिळाला. आणि महेश, कौस्तुभ आणि स्वामी बरोबर असल्यामुळे स्वामींचं मार्गदर्शन, त्यांचे अनुभव आणि आमच्या ग्रुपमध्ये अनेक जणांनी परिक्रमा केलेली होती, त्यामुळं त्यांचेही अनुभव आम्हाला ऐकता आले आणि परिक्रमेचा अनुभव खूप छान रीतीने आम्हाला घेता आला. आणि या टूरची सेवा म्हणजे राहण्याची व्यवस्था, जेवण, नाश्ता, प्रवास अतिशय उत्तम होता. बसेससुद्धा आरामशीर होत्या, कम्फर्टेबल होत्या. राहण्याचे ठिकाण पण सगळ्या ठिकाणी जी सुविधा पाहिजे ती मिळाली आणि मी अतिशय आनंदी आहे. आणि मला असं सुचवावंसं वाटतं की आपण जर परिक्रमा करायची असेल तर या ग्रुपबरोबर केली तर अधिक आनंद आपल्याला लाभेल आणि पुण्य पदरात पडेल. धन्यवाद. नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. आज इथे नर्मदा याग चालू आहे. ह्या नर्मदा यागाची काही छोटीशी क्षणचित्र. ही मैया आणि हे जे पाऊल आहे हे मैयामध्ये सापडलेलं आहे. नर्मदे नर्मदे हर, नर्मदे हर.
श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ
श्रीपादवल्लभ दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा
दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा
श्रीपादवल्लभ दिगंबरा.
नर्मदे हर. माझं नाव मेघश्याम प्रभाकर पाठक. मी पुण्याला बुधखेड येथे राहतो. मी आणि माझी पत्नी श्रावण महिन्यामध्ये दत्तचरित्राच्या गुरुचरित्र पारायणासाठी इथे आलो होतो. गुरुचरित्राचे पारायण केले. त्यानंतर त्यावेळेस असं लक्षात म्हणजे कळालं की नर्मदा परिक्रमा होणार आहे, मेकलसुतातर्फे आयोजित करण्यात येणार आहे. त्या मेकलसुतामध्ये आम्ही नाव नोंदवले आणि आत्ता नर्मदा परिक्रमा करण्यासाठी इथे आलेलो आहेत. आमची 15 आज 16 दिवस पूर्ण झाले. नर्मदा परिक्रमा अतिशय चांगल्याप्रमाणे पार पडली. त्याबद्दल मेकलसुताचे आयोजकांचे आभार. धन्यवाद. जय श्रीराम. नर्मदे हर.
पाद श्री वल्लभ नरहरी दत्तात्रेय दिगंबरा वासुदेवानंद सरस्वत सद्गुरुनाथा कृपा करा. श्रीपाद श्री वल्लभ हरी दत्तात्रेय दिगंबरा.
वासुदेवानंद सरस्वती सद्गुरुनाथा कृपा करा. श्रीपाद श्रीवल्लभ नरहरी दत्तात्रेय दिगंबरा वासुदेवानंद सरस्वती सद्गुरुनाथा कृपा करा. श्रीपाद श्रीवल्लभ नरहरी.